श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी तुम्ही सुद्धा आपल्या या चॅनलवरती नवीन असाल, तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींची सेवा भक्ती करायला आवडत असतील, स्वामी असेल, तुम्हाला स्वामींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. त्याचबरोबर वेळोवेळी मला आलेले जे अनुभव आहेत ते सुद्धा तुम्हा सगळ्यांचे शेअर करत असते. मला मिळालेली नवीन नवीन माहिती ग्रंथांविषयी असेल, कुठल्याही स्वामींच्या सेवेविषयी असेल, ती तुम्हा सगळ्यांची शेअर करत असते. आणि आजचा हा व्हिडिओ जरी तुम्हाला आवडला तरी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर मंडळी, आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय हा खूप सोपा विषय आहे, परंतु ज्यांना कोणाला याविषयी माहिती नसेल तर त्यांना याविषयी थोडीशी काळजी वाटत असते. तर कुठला आहे हा विषय? तर माझ्या कमेंट सेक्शनमध्ये, बऱ्याचशा व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जे लोक कोणी स्वामी चरित्र सारामृत करतात किंवा गुरुचरित्राचं पारायण वगैरे करतात तर त्यांच्या कमेंट आलेल्या असतात की ताई, आम्ही जेव्हा वाचन करतो तेव्हा आम्हाला वाचन करत असताना जांभळी येते किंवा झोप येते किंवा डोळ्यामध्ये पाणी येतं किंवा अंगावरती काटा येतो किंवा अंगावरती शहारे येतात, आळस येतो किंवा मग वाईट विचार, अश्लील विचार मनामध्ये येतात. तर असे बऱ्याच जणांचे प्रश्न असतात. तर खऱ्या अर्थानं हे जे प्रश्न विचारलेले आहेत, ज्यांनी कोणी विचारले असतील तर हे 100% खरं आहे. जेव्हा नवीन नवीन आपण स्वामी सेवेमध्ये असतो तेव्हा या गोष्टींचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर जेव्हा आपण नवीन स्वामी सेवा चालू करतो किंवा सुरू करतो किंवा नवीन आपण अध्यात्मामध्ये खरं तर येतो, कारण रोजचं आपलं बऱ्याचदा असं असतं की देवाला हात जोडायचे आणि आपण निघायचं, एवढं आपलं असतं. पण खऱ्या अर्थानं जेव्हा आपण पारायण करायला लागतो, आपण नामस्मरण करायला लागतो, आपण इतरही गोष्टी म्हणजे देवाच्या करायला लागतो, तेव्हा बऱ्याचदा असं होतं, पाहायला मिळतं की स्वामी सेवेत आलेलो आहे आणि त्रास अजून वाढलेला आहे. तर हो, 100% हे खरं आहे. स्वामी सेवेमध्ये आलो की आपला जो त्रास आहे तो अजून वाढत असतो, कारण आपले जे काही पूर्वजन्मीचे म्हणा किंवा अगोदरचे केलेले वाईट कर्म आहे ते म्हणा, ते हळूहळू बाहेर पडायला, कमी व्हायला मदत होत असते. आपले जे भोग आहेत ते किंवा वाईट कर्मांचे भोग आहेत ते आपल्याला भोगूनच संपवायचे असतात. आणि त्यामुळे स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर सुरुवातीला स्वामी जे आहेत ते आपल्याला आपले कर्माचे भोग भोगवून संपवतात आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्याच्या चांगल्या वाटचालीकडे आपली वाटचाल, चांगल्या सुरुवातीकडे आपली वाटचाल होत असते. त्यामुळे मी आत्ता स्वामी सेवा करतोय आणि माझ्या आयुष्यामध्ये एवढ्या एवढ्या अडचणी आलेल्या आहेत आणि आता मी स्वामी सेवा करणारच नाही, तर हे खूप चुकीचं आहे. कुठल्याही अडचणी येऊ द्या, कधीही स्वामी सेवा, जर तुमचा स्वामींवरती खऱ्या अर्थाने विश्वास असेल, श्रद्धा असेल तर स्वामी सेवा कधीही सोडू नका.
आता आजचा विषय असा आहे की आपल्याला पूजा करत असताना डोळे मिटल्यासारखे वाटते किंवा डोळ्यांमधून अश्रू येतात किंवा जांभया येतात किंवा शिंका येतात किंवा आपल्याला अश्लील विचार मनामध्ये येत असतात. तर अशा गोष्टी होतात, या शुभ आहेत की अशुभ हे आपण सविस्तर आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर मंडळी, आपल्याला किंवा बऱ्याचदा असं होतं, आपण एखादं पारायण वाचतोय किंवा आपण स्वामी चरित्र सारामृताचं वाचन करतोय आणि आपल्या डोळ्यामध्ये अचानक अश्रू येतात. तर डोळ्यांमध्ये अश्रू येतात ते का येतात हे सर्वप्रथम आपण पाहून घेऊयात. आता जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचत असाल किंवा कुठलीही स्वामींची सेवा करत असाल आणि अचानक जर तुमच्या डोळ्यांमधून अश्रू यायला लागले तर याचा अर्थ असाच होतो की तुम्ही खऱ्या अर्थाने स्वामींच्या भक्तीत, स्वामींच्या सेवेत तल्लीन झालेले आहात. खऱ्या अर्थानं तुम्ही स्वामींच्या जवळ गेलेले आहात. किमान त्या क्षणापुरते तरी स्वामींमध्ये तुम्ही तल्लीन झालेले आहात. स्वामींशिवाय तुम्हाला त्यावेळी कुठलीही गोष्ट दिसत नाही आणि त्यामुळे स्वामींच्या इतक्या तुम्ही जवळ गेलेला असता आणि अगदी निर्मळ आणि शुद्ध अंतःकरण त्यावेळी तुमचं असतं आणि त्यामुळेच तुमच्या डोळ्यांमधून पाणी किंवा अश्रू हे येऊ लागतात. त्यामुळे डोळ्यांतून अश्रू येणं यामध्ये वाईट काहीच नाही. अगदी डोळ्यांतून अश्रू येणं हे आपण स्वामींच्या चरणाशी लीन झालेलो आहे याचा एक शुभ संकेत मानला गेलेला आहे. तर मैत्रिणींनो, या बाबतीत एक व्हिडिओ सुद्धा मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे की अगदी भर दुपारी मी झोपत असताना किंवा झोपले होते आणि तेव्हा मी तारक mantra ऐकत होते आणि तो तारक mantra ऐकून माझ्या अंगावरती काटा आला होता किंवा शहारे आले होते. त्याचबरोबर इतरही वेळी जेव्हा मी घरामध्ये तारक mantra ऐकत असते तेव्हा माझ्या डोळ्यामधून नकळत अश्रू येतात, अचानक डोळे भरून येतात. काय का ते मला इतक्या दिवसात सुद्धा समजत नव्हतं, पण हळूहळू जसे स्वामींचे अनुभव यायला लागले, स्वामींची प्रचिती यायला लागली, तेव्हा समजायला लागलं की खऱ्या अर्थानं आता आपण स्वामींच्या चरणामध्ये लीन झालेलो आहोत, स्वामींच्या भक्तीमध्ये लीन झालेलो आहोत. जेव्हा अशा गोष्टी तुमच्यासोबत घडू लागतील, एखाद्या वेळी डोळ्यांमधून अश्रू येतील, अंगावरती शहारा येईल. बघा, आता बऱ्याचदा असं होतं, आपण एखाद्या मठात केंद्रात गेलो आणि आरती जर स्वामींची चालू असेल तर अंगावरती आपल्या शहारे येतात. तारक mantra अचानक कुठेही प्रवासात आपण निघालो, आता खूप सारे स्वामी भक्त आपल्याला भेटतात जेव्हा आपण अक्कलकोटला जातो. अक्कलकोटला गेल्यानंतर सुद्धा माझ्या बाबतीत नेहमीच असं होतं, जेव्हा आपण अक्कलकोटच्या दरवाजातून एंट्री करतो, तर जाण्याची ओढ असते, एकदा का घरातून निघालो की कधी आपण तिथे पोहोचू असं झालेलं असतं. आणि पोहोचल्यानंतर गाडीतून उतरल्यानंतर जशी प्रवेशद्वारामधून एंट्री होते तेव्हाच माझ्या डोळ्यांतून पाणी यायला लागतं. त्याचबरोबर मी कधीही अक्कलकोटला म्हणजे जाण्याचा योग येईल तेव्हा जसा मी प्रवेशद्वारातून प्रवेश करेल तसं मी श्री स्वामी समर्थ माझं चालू असतं, तोंडाने मी म्हणत असते आणि तेव्हा डोळ्यातून अश्रू येतात, अंगावरती काटा येतो आणि आरतीच्या वेळेस जर आपण गेलो तर हमखास आपल्या अंगावरती काटा येतो आणि डोळ्यांतून अश्रू हे आपोआप यायला लागतात. इतरही वेळी एखाद्या केंद्रात मठात गेलो तरीसुद्धा माझ्या बाबतीत असं होतं. पण याचा खूप शुभ संकेत आहे की आपण स्वामींच्या भक्तीमध्ये पूर्णपणे लीन झालेलो आहोत. किमान तेवढ्या वेळापुरतं, जेवढ्या वेळात आपल्या डोळ्यात अश्रू येतील तेवढ्या वेळ जरी आपण स्वामींच्या भक्तीत लीन झालो ना तरीसुद्धा खूप काही आपण कमावलं असं समजायला हरकत नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे आपण स्वामींची कुठलीही सेवा करताना, वाचन करत असताना आपल्याला जांभया येतात किंवा मग झोप आल्यासारखं होतं, डोळे मिटल्यासारखे होतात. तर कसं असतं, आपण कलियुगात राहतो आणि कलियुगामध्ये आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचे विचार हे सतत चालू असतात. आणि आपण जेव्हा स्वामी समर्थांचं स्वामी चरित्र सारामृत म्हणा, गुरुचरित्र म्हणा, काहीही वाचायला जेव्हा घेतो तेव्हा आपल्याला झोप आल्यासारखं होतं, आपल्याला जांभया येतात. तर अशा वेळी काय होतं की आपल्या मनाची द्विधा स्थिती झालेली असते. एकतर आपल्याला स्वामींच्या भक्तीत लीन व्हायचं असतं आणि दुसरं एक असतं की आपल्या मनात नको ते विचार त्यावेळी येत असतात. बऱ्याच जणांना असं अनुभव आलेला असेल की स्वामीचरित्र वाचतायत आणि वेगवेगळे विचार चालू आहेत की आज आईने भाजी कुठली केली, आज मला कुठलं काम करायचंय किंवा मला आज कुठे बाहेर जायचंय किंवा हे किंवा ते, असं बऱ्याचदा चालू असतं. खूप कुठले विचार आपल्या मनामध्ये येतील हे सुद्धा आपण सांगू शकत नाही. कलियुग आहे आणि याच आपला काहीच दोष नाही. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आपण कुठलाही ग्रंथ वाचत असो, पारायण वाचत असो, कुठलंही काही वाचत असो तरी जांभया येणं येतातच. जर आपण कुठले आध्यात्मिक पुस्तक वाचत असू तर अशा वेळी आपल्या बाबतीत हे घडू शकतं. तर याचा अर्थ काय होतो, तर आपण समजायचं की आपण द्विधा स्थितीत आहोत, की आपल्याला समजत नाहीये की आपण स्वामींची सेवा करतोय का आपल्या मनामध्ये कुठले कुठले विचार चाललेले आहेत. पण काय करायचं, अशा वेळी आपण त्या विचारांना म्हणायचं तुम्हाला यायचंय माझ्या मनात तर या, पण मी स्वामींची सेवा सोडणार नाही. हे विचार आपल्या मनामध्ये येतात आणि आपल्याला झोप येत असते. त्यामुळे त्या झोपेच्या आणि जांभईच्या म्हणजे जांभई येते याचाच अर्थ असा की आपल्या मनातून जे नकारात्मकता आहे ती त्या जांभईच्या मार्फत बाहेर पडत असते. जी काही नकारात्मकता आपल्या आजूबाजूला असेल तर ती जांभईच्या मार्फत ती बाहेर पडत असते आणि आपण खऱ्या अर्थानं स्वामींच्या सेवेमध्ये लीन होत असतो. त्यामुळे जर तुम्हाला स्वामींची कुठलीही सेवा करताना कंटाळा येणं, झोप आल्यासारखं वाटणं, डोळे मिटल्यासारखं वाटणं, जांभया येणं, शिंका येणं हे प्रकार होत असतील तर यामध्ये घाबरून जाण्यासारखं काहीही नाही की स्वामींची सेवा, माझी सेवा स्वामींपर्यंत पोहोचेल की नाही. तर खऱ्या अर्थानं तेव्हाच तुमची सेवा स्वामींपर्यंत पोहोचते. अगदी एकाग्र होता जेव्हा तुम्ही स्वामींच्या भक्ती, स्वामींच्या त्या वाचनात एकाग्र व्हाल जांभया येण्याचा तोच अर्थ आहे की तुम्ही पूर्णपणे त्या लीन होता आणि एकाग्र होता आणि तेव्हाच तुम्हाला जांभया सुरू होतात. त्यामुळे हा सुद्धा एक शुभ संकेतच आहे की तुमची नकारात्मकता जी आहे ती बाहेर पडून तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये लीन होत असता. तर म्हणजे पूजापाठ करत असताना हे सगळे जे तुम्हाला संकेत मिळत आहेत ना, हे सगळे ईश्वरी शक्ती आपल्याला काहीतरी सांगत असते. त्यामुळे या संकेतांचा काही गैरअर्थ घेऊ नये. जर देवाच्या कोणत्याही रूपात किंवा ध्यानात पूजेत जर आपण मग्न झालो, देवाला मनोभावे जर आपण प्रार्थना करत असू तर त्याचा अर्थ असा आहे की आपण देवाच्या भक्तीमध्ये लीन आणि तल्लीन झालेलो आहोत. आपण असं सुद्धा म्हणू शकतो की आपण केलेली पूजा ही सफळ झालेली आहे, जी आपल्या खुशीमुळे आपल्या अश्रूंच्या रूपात सुद्धा बाहेर येते. जर आपल्या आतमध्ये जास्तच नकारात्मकता असेल तर काही वेळेला असं मानलं जातं की पूजेच्या वेळेला डोळ्यातून येणारे अश्रू व जांभई यांचं एक कारण नकारात्मकता सुद्धा असू शकते. जेव्हा केव्हा आपले मन पूजापाठ आणि धार्मिक ग्रंथ किंवा आरतीमध्ये लागत नाही, त्याचबरोबर आपलं शरीर आपल्याला जड वाटू लागतं, तर समजून जायचं. जर आळस तुम्हाला वाटत असेल तर, जर तुम्हाला झोप आल्यासारखं वाटत असेल तर समजून जायचं की नकारात्मक कोणती तरी नकारात्मक ऊर्जा किंवा शक्ती ही आपल्या आसपास आहे आणि ती आपलं मन एकाग्र होऊ देत नाही आणि आपलं चित्त विचलित करत आहे. त्यावेळी त्या नकारात्मक शक्तीला आपल्याला सांगायचं आहे की नकारात्मक विचारांना त्या सांगायचं आहे की तुला काय माझ्या मनामध्ये यायचंय ते तू ये, पण मी स्वामींची ही सेवा सोडणार नाही. आपण सगळ्यात महत्त्वाचा उपाय, जर तुम्हाला सुद्धा स्वामी चरित्र सारामृत वाचताना, गुरुचरित्र वाचताना, कुठलंही तारक मंत्र म्हणा, कुठलीही गोष्ट जर तुम्हाला स्वामी सेवा करताना तुमच्या मनात असंख्य विचार येत असतील, कुठलेही विचार येऊ द्या, कुठल्याही पातळीचे, आपण माणूस आहोत, कलियुगामध्ये या गोष्टी घडणारच आहेत, यामध्ये आपला काहीही दोष नाही. आपण जे TV पिक्चरमध्ये पाहतो त्या गोष्टी आपल्या मनामध्ये येतात. त्यामुळे कुठलेही अश्लील विचार येऊ, काहीही येऊ, झोप येऊ, फक्त आपण स्वामी चरित्र वाचतोय, फक्त आपल्याला यावेळेस उपाय काय करायचा आहे ज्याने आपल्याला जांभळी येणार नाही, तर काय करायचं आहे, आपल्याला असं आठवायचं आहे की हा आता हा अध्याय आता तुम्हाला समोर दिसतोय, हा 16वा अध्याय आहे. तर यामध्ये आता आपण बऱ्याच वेळा वाचलेला असणार, तर यामध्ये स्वामींनी कुठली लीला केलेली आहे, कुठली लीला दाखवलेली आहे, कशा प्रकारचा यामध्ये गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णूंचा mantra दिलेला आहे, कशा प्रकारे यामध्ये स्वामींची आपली लीला स्वामींनी दाखवलेली आहे, हे आपल्याला सगळं आठवायचं आहे. सगळं आपल्याला आठवायचं आहे आणि त्याच गोष्टीचा आपल्याला विचार करायचा आहे. आणि तुम्ही पहा, हळूहळू तुमचं एक पारायण होईल, तुमचं 2 पारायण होईल, तुमचे 3, हळूहळू जशी तुमची पारायण वाढत जाल ना, तेव्हा तुमच्या मनातून ही नकारात्मकता पूर्णपणे बाहेर पडेल. कारण जशी तुम्ही वाचत जाल, अक्षरशः तुमचं हे पारायणाचं जे पुस्तक आहे ते पाठ होतं आणि कुठलेही नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये येत सुद्धा नाही. आपण आपल्याला अगदी आपण पहिला अध्याय वाचला, आपल्याला दुसरा डायरेक्ट आठवतो, त्यावेळी नकारात्मक विचार येतच नाही. हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. आपण पहिला अध्याय वाचत असतानाच आपल्याला नकारात्मक विचार येतात. इतर वेळी पहिला अध्याय वाचतोय आणि बाहेरून इकडनं नकारात्मक विचार येतात. पण जेव्हा तुम्हाला या गोष्टीचा सराव होईल तेव्हा तुम्हाला समजेल की तुम्ही पहिला अध्याय वाचताय ना, तर तेव्हा तुमच्या डोक्यात दुसऱ्या अध्यायात काय आहे हे येईल. हा अनुभव तुम्ही नक्की घ्या आणि तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये येऊन सांगाल, कारण हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी सुद्धा माणूस आहे, मी सुद्धा वाचन करत असताना कुठलंही तारक mantra म्हणत असताना माझ्या मनात कधी कधी वेगळे विचार येतात. पण हा प्रयोग मी करते की आता या तारक मंत्रामध्ये बऱ्याचशा तारक मंत्राची आपल्याला अर्थ माहिती आहे की अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी. अगदी रेटून आपल्याला तारक mantra म्हणायचा आहे, असं नाही की फक्त म्हणायचं आहे एकदम आल्हाददायक म्हणायचं आहे असं नाही, एकदम रेटून आपल्याला तारक mantra म्हणायचा आहे, ज्याचा प्रभाव आपल्या त्याच्यातली जी सकारात्मकता आहे ती संपूर्ण आपल्या शरीरात सुद्धा पसरेल, आपल्या घरामध्ये सुद्धा, आपल्या घरातलं वातावरण सुद्धा सकारात्मक करेल. अशा रीतीने आपल्याला तारक mantra म्हणायचा आहे. आणि हळूहळू हळू तुम्हाला जाणवायला लागेल जी काही नकारात्मकता आहे, झोप येणं आहे, जांभया येणं आहे, हे आपोआप कमी होत जातं. जशी जशी नकारात्मकता आपल्यातून बाहेर पडते ना, हळूहळू सगळं स्थिर स्थावर होतं. आणि याचाच अर्थ झोप येणं, जांभया येणं, आळस येणं, कंटाळा येणं, शरीर जड होणं, काहीही करावंसं न वाटणं. जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा आपल्याला असंच होतं की कधीही मी वाचेल आणि कधी मी इथून उठेल. तर अशा या गोष्टी जर होत असतील तर त्याचा काहीही निगेटिव्ह अर्थ घेऊ नका. जी काही निगेटिव्हिटी आहे ती आपल्यातून बाहेर पडते आणि आपण खऱ्या अर्थानं स्वामींच्या सेवेमध्ये लीन होतोय, तल्लीन होतोय आणि त्यामुळेच आपल्याला जांभई येते. जांभई सुद्धा कधी येणार आहे? जेव्हा तुम्ही खऱ्या अर्थानं स्वामींच्या त्या वाचनात लीन व्हाल, तल्लीन व्हाल, तेव्हा आपल्याला अलगद आपले डोळे झाकू लागतात. इतकं आपण त्यामध्ये तल्लीन होतो. त्यामुळे यात कुठलाही वाईट अर्थ यातून काढू नका. स्वामींची सेवा अखंड चालू ठेवा. एक दिवस असा येतो की स्वामी इतकं देतात की आपल्याला आपल्याकडे मागायला सुद्धा आपल्याला काही उरत नाही. एवढं भरभरून स्वामी देत असतात. आयुष्याचं सोनं प्रत्येक स्वामी आपल्या भक्ताच्या आयुष्याचं सोनं केल्याशिवाय राहत नाही. जे आपल्यासाठी योग्य आहे तेच आपल्या आयुष्यामध्ये स्वामी घडवत असतात. कारण एकदाच आपल्याला एखादी गोष्ट घडली तर आपण समजतो की अरे स्वामींनी माझ्यासोबत हे काय केलं. पण जेव्हा आपण 1-2 वर्ष झाले, 1-2 महिने झाले, आपण मागे वळून पाहू तेव्हा आपल्याला समजतं की जे काही स्वामींनी केलं ते माझ्या चांगल्यासाठीच होतं. स्वामी नेहमी आपल्या चांगल्यासाठीच करतात, आपल्या चांगल्यासाठीच झटतात. एक विश्वास ठेवा की एकदा का तुम्ही स्वामी भक्तीमध्ये पाय ठेवला ना की तुमची सगळी जबाबदारी स्वतः स्वामी घेत असतात. त्यामुळे कुठल्याही गोष्टीची चिंता करायची नाही आणि स्वामींचे पाय कधीही सोडायचे नाही, स्वामींची सेवा कधीही सोडू नका. मी तुम्हाला विश्वासानं सांगते, आजपर्यंत जे काही माझ्या आयुष्यामध्ये स्वामींनी केलेलं आहे सगळं माझ्या हिताचं होतं, माझ्या भल्याचं होतं आणि स्वामींवरची श्रद्धा आणि विश्वास माझा कैकपटीने त्यामुळे वाढलेला आहे. तर म्हणजे तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं मिळालीच असेल. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूयात पुढील एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.